बीड शहरातील नगरनाका ते धानोरा रोडचे सिमेंट काँक्रिटीकरण करावे या मागणीसाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर उपोषण आज सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी बारा वाजल्यापासून सुरू करण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते उपाध्ये यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षापासून बीड शहरातील नगर नाका रोड तसेच पालवण चौक, धानोरा रोड या भागापर्यंत मोठ्या प्रमाणात रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर अनेक अपघात देखील झाले आहेत. मात्र तात्काळ हा रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते नि नितेश उपाध्याय यांच्या नेतृत्वात बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
धानोरा रोडच्या परिसरातील नागरिकांची सगळ्यांची समस्या आहे की अ, धानोरा रोड खराब झालेला आहे. त्यामुळं प्रशासनाने याची दखल घेऊन कमीत कमी आता तरी निदान जागा होऊन याच याच याच्यासाठी काहीतरी पाऊल उचलावं.
आता काय तुमची मागणी असेल आणि काय तुमचा इशारा असेल?
माझी एकच मागणी आहे की धानोरा रोड हा अ, लवकरात लवकर त्याचं नूतनीकरण आणि काँक्रिटीकरण करावं. कारण अ, त्या धा धानोरा रोडच्या लगत जवळपास चार मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत. तिथं जाणाऱ्या अ, विद्यार्थ्यांची संख्या देखील हजारो आहे. परंतु या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळं अक्षरशः त्या मुलांना गुडघाभर पाण्यातून चलत जावं लागतंय आणि त्याचाच भाग पुन्हा आणखीन अ, दुसरी जर गाडी वगैरे जर आली, टू व्हीलर वगैरे, हा तर सारखाच अपघात तिथं अ, नित्यनियमाने ठरलेलाच आहे. परंतु अशा गोष्टी जर घडत असतील तर प्रशासनाने कुठंतरी निदान याच्यावर लक्ष देणं आवश्यक आहे. या संदर्भात आता मी आज आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आता बघूया प्रशासन काय निर्णय घेत आहे. जर या उ- आमरण उपोषणाचा जर त्यांनी जर अ, दखल नाही घेतली तर येत्या पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनी मी आत्मदहन अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहे.